नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय थंडीत आवर्जून खाल्ले पाहिजेत असे तीन पारंपरिक पद्धतीचे पौष्टिक पदार्थ. सगळे पदार्थ बनवायला अतिशय सोपे आहेत, पौष्टिक तर आहेतच, चवीलाही खूप छान लागतात, भरपूर दिवस टिकतात. पहिला पदार्थ बघतोय खुसखुशीत गुळपापडी. एक वाटी गव्हाच्या पिठाच्या प्रमाणात गुळपापडी दाखवते. त्यासाठी जाडबुडाच्या कढईत तूप घालूया. अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. किती तूप लागलं ते मी पुढे सांगतेच. सुरुवातीला कढईत दोन मोठे चमचे तूप घालते. तूप वितळलं की यात घालूया एक वाटी गच्च भरून घेतलेलं गव्हाचं पीठ. सुरुवातीचा एखाद मिनिट गॅस मध्यम ठेवू शकता, पण एकदा का कढई तापली की कमी गॅसवरच भाजायचं, सतत मिक्स करत राहायचं. तीन चार मिनटं झाली, ह्यात आणखी दोन चमचे तूप घालते. गव्हाचं पीठ भाजताना असं दोन तीन बॅचमध्ये थोडं थोडं तूप घाला. पीठ व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, करपवायचं नाही आणि कच्चंही ठेवायचं नाही. पिठात गुठळ्या झाल्या असतील तर चमच्याने अशा मोडून घ्यायच्या. पीठ भाजायला शक्यतो असा झारा घ्या, म्हणजे मिक्स करायला किंवा पिठात गुठळ्या झाल्या तर फोडायला बरं पडतं. दोन तीन मिनिटांनंतर आणखी एक चमचा तूप घातला. मंद गॅसवर गव्हाच्या पिठाचा कलर बदलेपर्यंत भाजून घेऊया. सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं झाली. पिठातून छान मंद सुगंध येतोय. पिठाचा कलरही बदललाय आणि तुम्ही बघाल तर पिठातून तूप सुटलंय. असं इतपत भाजलं की मग ह्यात घालूया एक चमचा खसखस, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं. सगळं साहित्य एकाच वाटीने मोजा म्हणजे प्रमाण चुकणार नाही. त्याचबरोबर थोडेसे काजू बदामची पावडर, म्हणजे चार काजू आणि चार बदाम एकदम बारीक किसणीने किसून घातले. मिक्स करून घेऊया. मी ह्यात एकदम थोडीशी म्हणजे पाव चमचा मेथी पावडर पण घातली, पण ते व्हिडिओत आलं नाही. मेथी पावडर आणि काजू बदाम घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण घातलं तर चव छान येते म्हणून मी घातलं. खसखस खोबरं पिठासोबत दोन ते अडीच मिनटं भाजलं. आता ह्यात घालूया गूळ. गूळ किती घालायचा तर ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजलं होतं त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घातला. ह्या प्रमाणात गोडी बरोबर होते. आता इथे खूप महत्त्वाचं बघा की गूळ आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे, म्हणजे गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा. गूळ वितळल्यानंतर मिश्रण जास्त वेळ परतलं तर गुळपापडी वातड किंवा थोडीशी कडक होऊ शकते. मिश्रण खूप गरम असल्याने एकच मिनिटात गूळ वितळला, लगेच गॅस बंद.
गॅस बंद केल्यानंतर ह्यात घालूया पाव चमचा वेलची पूड, पाव चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालते आणि गरज वाटली तर वरून एका चमचा साजूक तूप घालायचं. गॅस बंद केल्यानंतर अजिबात वेळ न घालवता भराभर मिक्स करायचं आणि लगेचच तूप लावलेल्या ताटात हे पसरवून घ्यायचं. थंड होत आलं की लगेचच हे घट्ट व्हायला सुरुवात होते. खूप गरम असल्याने प्लेट किंवा वाटीने जरा जाडसरच थापून घ्यायचं. खरं तर शूटिंग असल्याने कॅमेरा वगैरे सेट करायला मध्ये वेळ गेला आणि हे जरा कोमटच झालं. गरम असतानाच सुरीने काप करून ठेवायचे. दहा पंधरा मिनिटात बघूया. अजून थोडंसं कोमटच आहे पण वड्या व्यवस्थित झाल्यात. साईडचं मी आधीच काढून घेतलं. गुळपापडी करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. कमी भाजलं तर वडी कच्चट लागते, खूप जास्त भाजलं तर वडी थोडीशी चिवट होऊ शकते. घेतलेलं अर्धी वाटी तूप सगळं लागलंय. महिनाभर ह्या वड्या छान टिकतात. पुढचा पदार्थ बघतोय खूप जास्त पौष्टिक खुसखुशीत Dinkache ladoo. वयस्कर मंडळीसुद्धा सहज खाऊ शकतात, इतके छान होतात. डिंकाच्या लाडूसाठी साहित्याचं योग्य प्रमाण बघूया. तर इथे मी घेतलंय दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धी वाटी डिंक, साधारण पन्नास ग्राम डिंक आहे. त्यानंतर खारीक घेतलेत, बी काढून तुकडे केलेली एक वाटी खारीक, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि दोन चमचे भोपळ्याच्या बिया आहेत, ज्याला आपण पंपकिन सीड्स म्हणतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखी दुसरे ड्रायफ्रुट्स यात घालू शकता. एक छोटा चमचा सुंठ पावडर आणि दोन चमचे खसखस घेतली. गोडीसाठी ह्यात एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, पण त्यातील किती गूळ लाडूंसाठी लागलाय ते मी बनवताना सांगतेच. त्याच वाटीने बरोबर एक वाटी घरात बनवलेलं साजूक तूप घेतलंय. आता सुरुवातीला कढई थोडीशीच गरम असते तेव्हा सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊया. खसखस करपवायची नाही, थोडीशी तापली की लगेचच गॅस बंद करायचा आणि कढईतून काढून घ्यायचे. आता किसलेलं सुकं खोबरं भाजून घेते. सुकं खोबरं घेताना जरा जाडसर खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, त्या घ्यायच्या, म्हणजे लाडू चवीला छान होतात. तर साधारण तीन चार मिनिटात खोबरं भाजून झालंय. आता गॅस बंद करते, पण कढई गरमच आहे, तर गॅस बंद करून अजून एक मिनिटभर हे खोबरं असं परतून घेते, म्हणजे छान कुरकुरीत होईल. त्यानंतर खोबरं कढईतून काढून ताटात पसरवून ठेवलं की लवकर थंड होतं. खोबरं काढल्यानंतर सुद्धा कढई स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे पुढच्या गोष्टी करपणार नाहीत. डिंकाच्या लाडूत वापरलेलं जे साहित्य आपण कोरडं भाजणार आहोत ते शक्यतो आधी भाजून घेतलं की काम सोपं होतं. आता गॅस परत चालू करून घेतलेल्या तुपापैकी एक चमचा तूप घालून त्यात खारीक भाजून घेऊया. थोड्याशा तुपावर खारीक परतल्याने खारीक व्यवस्थित वाटली जाते. काय करायचं, खारीकला थोडंसं ऊन देऊन पकडणे बारीक करायचं, म्हणजे त्याचे तुकडे छान होतात.
वजनाने हे खारीक त्यातील बियांसकट दोनशे ग्रॅम खारीक आहेत. वाटीत मोजताना तुम्ही जर खारीक पावडर मोजली तर त्याचं प्रमाण वेगळं होईल. सगळं साहित्य मोजताना एकच वाटी घ्या. साधारण तीन चार मिनिटात खारीक भाजली जाते. दुसऱ्या भांड्यात काढून हे थंड करायला ठेवूया. डिंक तळण्यासाठी चार पाच चमचे तूप घेतले. डिंक असा फुलला पाहिजे. आता ह्या गरम तुपात थोडं थोडं डिंक घालून तळून घेऊया. डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे. जर कच्चा राहिला तर खाताना कचकच लागेल. डिंक तसा पटकन तळून होतो. बाहेर काढून जाळीवर ठेवायचा, म्हणजे त्यातील जास्तीचं तूप निथळून जाईल. एकदम सगळा डिंक तळायचा नाही, थोडं थोडं घालून असा छान फुलवून घ्यायचा. डिंक तळताना तूप कमी वाटत असेल तर आणखी एक दोन चमचे तूप घालू शकता. डिंक तळून झाल्यावर आता पुन्हा दोन चमचे तूप घातलंय. ह्यात बदाम आणि काजू भाजून घेऊया. थोडंसं परतलं की ह्यातच भोपळ्याच्या बिया घालूया. काजू आणि बदाम प्रत्येकी पन्नास ग्राम घेतलंय आणि भोपळ्याच्या बिया वीस ग्रॅम आहेत. साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, तुम्ही चेक करून बघा, म्हणजे लाडू परफेक्ट होतील. दोन तीन मिनिटातच हे भाजून होतात. करपवायचे नाहीत, असे हलकेसे डाग आले की काढून घ्यायचे. सगळं साहित्य व्यवस्थित भाजलं की लाडू खाताना मस्त खमंग लागतो. हे पण काढून थंड करायला ठेवते. खोबरं पूर्णपणे थंड होऊन मस्त कुरकुरीत झालंय. हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. खारीक खूप जास्त थंड होऊ द्यायची नाही, हलकीशी कोमट असतानाच मिक्सरला फिरवायची. कोणाकोणाला डिंकाचे तुकडे पण आवडतात, त्यांनी मग डिंक मिक्सरला न लावता हाताने किंवा वाटीने चुरून घेतला तरी चालेल. सुरुवातीला खारीक वाटून घ्यायची. खारीक वाटताना भांडं खूप जास्त न भरता अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी भरलं की अडकत नाही आणि मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. मिक्सरचा स्पीड कमी जास्त करत फक्त पाच ते सहा सेकंद फिरवलंय. असे जरा बारीक तुकडे झाले की मग ह्यात खोबरं घालून करायचं. खारीक खोबरं मिक्सरला वाटून घेऊया. खोबऱ्याबरोबर वाटल्याने खारीक पावडर बनवायला अजिबात त्रास होत नाही. मी थोडंसं दाणेदार ठेवलंय, अजूनही बारीक होऊ शकतं, पण जरा जाडसर ठेवलं की खाताना मजा येते. जेव्हा आपण लाडूत खारीक खोबरं दोन्ही वापरतो तेव्हा नुसती खारीक न वाटता असं खोबरं घालून वाटलं की पटकन वाटून होते. मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. नक्की करून बघा. की मिक्सरचं भांडं खूप जास्त भरायचं नाही आणि मिक्सरचा स्पीड एकदाच खूप जास्त न वाढवता कमी जास्त करून वाटून घ्यायचं. जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला तर ते ओलसर होईल. आणि अजून एक महत्त्वाचं की खारीक जेव्हा तुपावर परततो तेव्हा खूप जास्त तूप न वापरता थोडंसंच घालायचं, कारण जास्त तुपकट झालं तरी पण ते ओलसर होतं. आता डिंक बारीक करून घेते. तर डिंक तळायला थोडं जास्त तूप लागतंच, त्यामुळे ते असं थोडंसं ओलसर होतं. डिंक पटकन वाटला जातो. त्यानंतर आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स आणि खसखस वाटून घेते. हे सुद्धा जरा जाडसर ठेवलंय. ह्यातील प्रत्येक साहित्य आपल्या आवडीप्रमाणे जाड किंवा बारीक वाटायचं. आता यात घालूया एक छोटा चमचा सुंठ पावडर आणि हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आवडत असेल तर यात तुम्ही वेलची पावडर, जायफळ पावडर पण घालू शकता. चार पाच मिनटं वेळ देऊन हे व्यवस्थित मिक्स झालं की काय करायचं, थोडंसं खाऊन बघायचं, कारण खारीक घातली आहे, काजू बदाम आहेत, त्यांनाही गोडसर चव असते. प्रत्येक खारीक कमी जास्त गोड असते, त्यामुळे एकदा चाखून बघितलं की गुळाचा अंदाज बरोबर येतो. हे खाऊन बघितल्यावर बऱ्यापैकी गोड आहे, म्हणजे घेतलेलं एक वाटी गूळ जास्त होऊ शकतं. किती गूळ घेतलाय ते पुढे दाखवतेच. कढईत काजू बदाम तळलेले थोडंसं तूप आहे, आणखी दोन चमचे तूप घालूया, म्हणजे एक वाटी तूप सगळं वापरलंय. तर गूळ बारीक चिरून एक वाटी घेतलेला, त्यातील पाऊण वाटी गूळ मी आत्ता घेतलाय आणि त्यात फक्त एक छोटा चमचा पाणी घालूया, म्हणजे लाडू छान मऊसूत राहतात. लो टू मीडियम गॅसवर हे वितळून घेऊया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये. दोन तीन मिनिटात गूळ असा पूर्ण विरघळला की गॅस एकदम कमी करायचा आणि फक्त एक मिनिटच शिजवायचं. त्यानंतर लगेच गॅस बंद. जर गुळाचा पाक झाला तर लाडू कडक होतील, त्यामुळे लक्षात घ्या की गूळ वितळल्यानंतर फक्त एकच मिनिट शिजवायचं. आता हे गरम गरम असतानाच ह्यात घालून घेऊया. सगळं एकदम न घालता थोडंसं बाजूला ठेवलंय, एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर उरलेला गूळ घालून घेते, कारण कधी कधी खूप जास्त ओलसर झालं तर मग लाडू खूप जास्त नरम होतील. खूप गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स केलंय. दोन तीन मिनिटात मग हाताने असं चोळून चोळून मिक्स केलं की सगळ्या लाडूंना एकसारखी गोडी येते. घेतलेल्या गुळाच्या प्रमाणात लाडू व्यवस्थित गोड झालेले आहेत. तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं गरम असतानाच ह्याचे लाडू वळून घेऊया. लाडू आपल्याला किती मोठा छोटा आवडतो त्यानुसार मिश्रण घ्यायचं. लाडू अगदी सहज वळला जातो, फक्त हे खूप थंड होऊ द्यायचं नाही. लाडू बघून असं वाटतं ह्यात खूप जास्त तूप घातलंय, पण तुम्ही बघितलंच आहे की मी ह्यात फक्त शंभर ग्राम घरातील साजूक तूप वापरलंय. शेवटचा लाडूसुद्धा न तुटता सहज होतो, म्हणजे आपलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. शेवटी वाटलं की तुटतायत तर आवश्यकतेप्रमाणे एक दोन चमचे तूप गरम करून घालू शकता. सगळ्यांना खूप आवडतील. रोज सकाळी एक लाडू खाल्ला तरी त्याचा खूप फायदा होतो. नक्की बनवून खा. पुढचा पदार्थ बघतोय, खास करून महिलांसाठी खूप जास्त उपयुक्त असणारे Alivache ladoo. Alivache ladoo खूप चिकट न होता जास्त दिवस टिकण्यासाठी, त्याचबरोबर ते जास्त चविष्ट होण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवून ह्यात घालूया एक वाटीभर अळीव. वजनाने हे शंभर ग्रॅम अळीव आहेत. लाडू चिकट न होण्यासाठी हे आपण भाजून घेतोय. ह्यात एकदम बारीक बारीक खडे असतात, त्यामुळे ताटात घेऊन अळीव व्यवस्थित निवडून घ्यायचे, नाहीतर मग लाडू खाताना कचकच लागेल. गॅस कमीच आहे. तीन चार मिनिटात बघा अळीव असे सटसट उडायला लागले, म्हणजे व्यवस्थित भाजले. आता गॅस बंद करूया. करपवायचे नाहीत, नाहीतर लाडू खाताना वेगळाच वास येईल. तीन चार मिनिटातच कमी गॅसवर अळीव भाजून होतात.
आता अशा एखाद्या चाळणीवर काढून घेते. खाली भांडं ठेवायचं. भाजलेली अळीव पूर्णपणे थंड झाली की आता आपण हे धुवून घेऊया. ह्या पद्धतीने वरून पाणी घालून अळीव धुवून घ्यायचे. धुताना बारीक खोलाच्या चाळणीनेच धुवायचे. त्यानंतर भांड्यात काढून घेऊया. हे आपण आता नारळाच्या पाण्यात भिजत घालू. तर इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतला. त्याच नारळाच्या पाण्यात अळीव भिजत घातले. नारळाच्या पाण्यात अळीव भिजत घातले की लाडू चवीला छान होतात. फक्त नारळातील पाणी थोडंसं पिऊन बघायचं, कारण कधीकधी नारळात थोडंसं आंबटसर पाणी पण असतं. तसं आंबटसर पाणी असेल तर ते अळीवात घालू नका, लाडू चांगले लागणार नाहीत. व्यवस्थित मिक्स करून हे नारळाच्या पाण्यात कमीत कमी अर्धा तास तरी भिजले पाहिजेत. अर्ध्या तासानंतर बघूया, अळीव मस्त फुललेत. आता गॅसवर कढई तापायला ठेवून ह्यात घालूया एक चमचा साजूक तूप. ह्यात तूप जास्त लागत नाही, फक्त एक चमचा तुपातच सगळे लाडू झाले. लाडू जास्त टिकण्यासाठी अजून एक महत्त्वाची स्टेप की चमचाभर तुपावर ओल्या नारळाचा चव परतून घेणे. तर इथे मी दोन वाटी खोवलेला ओला नारळ घेतलेला आहे. कमी गॅसवर हे परतून घेते. ह्यातच घालूया काजू बदामचे तुकडे, म्हणजे तेही ह्यासोबत भाजले जातील. जास्त नाही, चार काजू आणि चार बदाम जरा जाडसर कुटून घेतले. काजू बदाम घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. कमी गॅसवर खोबरं तीन ते चार मिनटं परतलं. आता ह्यात घालूया बारीक चिरलेला सव्वा दोन वाटी गूळ आणि भाजून नारळाच्या पाण्यात भिजत घातलेली हलीम. सुरुवातीला कोरडं वाटेल, पण जसं जसं ह्यातील गूळ वितळेल तसं ते जरा ओलसर होईल. तूप आधीच जास्त घालू नका, कारण कधीकधी गूळ खूप जास्त नरम असेल तर ते जास्त ओलसर होईल, लाडू नीट वळता येणार नाही. ह्यात महत्त्वाचे तीनच साहित्य आहेत, गूळ, खोबरं आणि अळीव. एक वाटी कच्चे अळीव, त्याच वाटीने दोन वाटी खोवलेलं ओलं खोबरं आणि सव्वा दोन वाटी बारीक चिरलेला गूळ. वजनाने गूळ दोनशे पंचवीस ग्रॅम आहे. ह्या प्रमाणात लाडू गोडीला बरोबर होतात, पण कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे एक दोन चमचे गूळ कमी किंवा जास्त घालू शकता. मंद गॅसवरच सतत मिक्स करत राहायचं. अळीव भाजून घेतल्याने बघा खूप चिकट दिसत नाही. जवळपास सात ते आठ मिनटं झाली. कमी गॅसवर सतत मिक्स केल्याने बघा गूळ पूर्णपणे वितळून मस्त असा गोळा झालाय. गूळ, खोबरं, अळीव सगळं छान एकजीव झाले पाहिजेत इतपत परतायचं. मिश्रण बरोबर झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर चमच्याने थोडंसं मिश्रण असं हातावर घेऊन गोळी करून बघायची.
व्यवस्थित वळलं जातंय म्हणजे हे बरोबर झालंय. आता गॅस बंद. ह्यापेक्षा जास्त परतलं तर ते खूप कोरडं होईल. गरज वाटली तर शेवटी थोडंसं तूप घालू शकता, पण आपलं हे बरोबर झालंय. गॅस बंद केल्यानंतर यात थोडंसं जायफळ किसून घालते आणि थोडीशी वेलची पूड. चांगलं मिक्स करून घेऊया. आता सध्या हे खूप जास्त गरम आहे. थोडंसं कोमट झाल्यावर ह्याचे लाडू वळूयात. सात ते आठ मिनिटात हे जरा कोमट झालंय. हाताला थोडंसं तूप लावून ह्याप्रमाणे लाडू वळून घेते. हाताला तूप फक्त सुरुवातीला एकदाच लावायचं, परत परत तूप लावायची गरज नाही. असं दोन्ही हाताने करून लाडू वळून घेते. हाताला अजिबात चिकटत नाही. बाळंतपणानंतर शरीराची झालेली झीज भरून येण्यासाठी बाळंतिणीला तर हे लाडू पूर्वीपासून आवर्जून दिले जातात. आपल्या मासिक पाळीतील त्रास, कंबरदुखी, केस गळतीसाठी सुद्धा अळीव खूपच गुणकारी आहेत. हे लाडू फ्रीजमध्ये आठ दिवस टिकतात आणि फ्रीज बाहेर चार दिवस छान राहतात.
हिवाळ्यात आवर्जून बनवला जाणारा आणखी एक पौष्टिक पदार्थ म्हणजे शेंगदाणा गुळपोळी. ही रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे, काही दिवसांपूर्वीच अपलोड केलेली आहे. शेंगदाणा गुळपोळीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. मी सांगितल्याप्रमाणे हे सर्व पदार्थ नक्की बनवा आणि हेल्दी राहा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.